मळ्याची शेती दाखवतो तुम्हाला. हे बघा ह्या साईडला आम्ही घरी चाललो आहोत. तुम्हाला हे बघा नारळाची झाडं आहेत सर्वांची, प्रत्येकाची जसं जसं शेती आहे तशी तशी नारळाची झाडं आहेत. आणि या साईडून शेती आहे, इकडे बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा इकडे माझा मोठा भाऊ उभा राहिला आहे. ह्या साईडला बघा, समोरच बघा रेती उपसण्यासाठी मशीन आली आहे तिकडे. हे बघा इकडे हे शेती लावणी लावलेली आहे इकडे ह्या साईडला. हे बघा इकडे, इकडे पण आमची शेती आहे.
आमच्या खेळायला मग आता वाळूची
ती कसली मशीन आणून ठेवली आहे तिकडे वाळे उपसण्यासाठी?
हम्म. बंदच आहे. ते वा वा देवगडचा औषध गाणं ना हे करून बंद केला ना त्यांनी. मग त्याला काय नाही. हो चौक पूर्ण बेदान लावूया ते दार आमच्या मरणाच होती पासा पिशी जागा ठरवली नाही.
मोटारकरांसाठी ठेवली आहे का?
पुढल्या तेवढ्या तेवढ्या सगळा आणून लावणार, एवढा खांदा लावून एवढं तेवढं चौक लावणार मास्तराचा पण करणार बस. एवढेच चौक लावणार तर मास्तराचा पुरा करणार. मग बस झाली. आणि तो पण म्हणून लावू म्हणून बंद झाला.
कोण मास्तर सांगत होता?
मग आणि तो या पण पड पुढल्या वर्षी पड होणार खांदा यंदाच सांगतो तुमची. बघा तिथे काय नाही रे.
इकडे इकडे पण साईडला नारळाची झाडं आहेत. हो, ह्या साईडला पूर्ण भात शेतीच आहे. हे बघा इकडे
भारी.
आता चाललो आम्ही घरी. बावली वगैरे लावून झालेत आमची, आम्ही चाललो घरी आहोत. पूर्ण रस्ता बांध बांधला इकडे ह्या साईडून.